गोंदिया जिल्हा धानाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. धानाची विक्री आधारभूत धान खरेदी केंद्रावर शेतकरी मोठ्या प्रमाणावर करत असतात. मात्र शेतकऱ्यांची धान केंद्रावर लूट होत असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी केला आहे. शेतकऱ्यांची लूट थांबवावी, शेतकऱ्यांचे रब्बी हंगामात पैसे तसेच अनेक शेतकऱ्यांचे बोनस पैसे आले नाहीत. शेतकऱ्यांचे समस्यांकडे प्रशासनाचे पाठ फिरवली आहे. 8 दिवसांत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा महेंद्र भांडारकर प्रहार जिल्हाध्यक्ष यांनी केला आहे. यावर आता प्रशासन कोणते पाऊल उचलणार हे पाहावयास मिळेल. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
प्रहार जनशक्ती पक्षाचा जिल्हाध्यक्ष जिल्हा कार्यालयामधून सांगू इच्छितो की आत्तापर्यंत उन्हाळी धान खरेदीचे चुकारे आणि त्याचबरोबर शासनाने घोषित केलेला बोनस अजूनपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यामुळे या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचे बरेचसे फोन आणि स्वतः मुलाखती घेत आहे. म्हणून आज मी पणन अधिकारी आणि सरकारला सांगू इच्छितो की आपण 8 दिवसामध्ये या सर्व शेतकऱ्याचा बोनस आणि चुकारे आपण टाकले नाही तर आपल्या कार्यालयामध्ये मोठं आंदोलन करण्यात येईल. तसेच आत्ता ज्या धान खरेदी केंद्र चालू झाल्यामध्ये यामध्ये मोठा भ्रष्टाचार चालू झालेला आहे. कुठल्याही प्रकारचे बारदाना न घेता शेतकऱ्याच्याच बोऱ्यामध्ये धरमकाट्याच्या सरळ सरळ बोरे उतरवून येऊन धान खरेदी केले जात आहे. मग जो काही सरकार बारदाना देत आहे तो कुठं जात आहे असा प्रश्न एक निर्माण झालेला आहे. मग अशी जर धरमकाट्यावर धरून धरमकाटे होत असतील तर संपूर्ण धान खरेदी सेंटरवर धरमकाट्याची सोय उपलब्ध करून द्यावी किंवा त्यांना बंधनकारक करावे अशी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. परंतु शासनाने दिलेल्या शर्ती अटीच्या नुसारच धान खरेदी करण्यात यावे. धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्याची मोठी लूट होत आहे. 3 ते 4 किलो धान घेतले जात आहे. नाव नोंदणीच्या नावाखाली 100 पासून 500 रुपयापर्यंत घेतले जात आहेत. तसेच त्यांना ज्या दिवशी धान खरेदी त्यांच्या सेंटरवर होते त्याच दिवशी त्यांना किती धान क्विंटल झाले धान हे त्यांना सांगितलं जात नाही आणि नंतर 8 दिवसाच्या नंतर 50 क्विंटल धान झाले असतील तर त्यांना 48 किलोची पावती दिल्या जाते आणि 2 क्विंटल धान हे शेतकऱ्याच्या मारले असे बरेचसे धान खरेदी सेंटरवर निदर्शनात येत आहे. त्यामुळे हे शेतकऱ्याची लूट कुठंतरी थांबवा, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये DOMच्या कार्यालयावर आंदोलनाची तयारी करत आहे. शेतकरी एकजूट होत आहेत. शेतकरी हा आता असा विवेचनेमध्ये आहे की त्याची लूट होत असताना सरकार आणि जनप्रतिनिधी हे डोळे झाकून बघत आहेत, बघ्याची भूमिका घेत आहेत. त्याच्या मागचा कारण आहे सर्व हे धान खरेदी सेंटर यांच्या राजकीय नेत्यांचे, राजकीय कार्यकर्त्यांचेच आहेत. त्यामुळे ही शेतकऱ्याची लूट थांबवावी, अन्यथा प्रहार या विषयाला धरून मोठा आंदोलन करेल.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.